नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कार्तिक अमावस्या आहे, आज 30 नोव्हेंबर आहे आणि सकाळी 10:30 वाजता अमावस्या प्रारंभ झालेली आहे आणि उद्या 1 डिसेंबरला अमावस्या समाप्ती ही 11 वाजून 51 मिनिटांनी होणार आहे. तर त्यामुळे उद्या कार्तिक अमावस्या असल्यामुळे त्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, म्हणून या अमावस्येच्या शुभ दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. सोबतच आपल्याला दिवे लावायचे आहे. का आपण अमावस्येला दिवे लावतो? आपल्याला नेहमी सांगितले जाते की अमावस्येच्या दिवशी इथे दिवे लावा, तिथे दिवे लावा. बघा, लक्ष्मीपूजन जे दिवाळीचे करतो ते अमावस्येच्या दिवशी असतं. माता लक्ष्मीला समर्पित असा अमावस्येचा दिवस असतो. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये माता लक्ष्मी नांदण्यासाठी, अखंड लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी काही उपाय केले जातात. यासोबतच आपल्याला घराला लागलेली वाईट नजर, करणी बाधा, जे काही वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये असतील त्या काढून टाकण्यासाठी अमावस्येसारखा प्रभावी दिवस नसतो. म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. प्रत्येक महिन्याची अमावस्या ही खूप महत्त्वाची असते. अमावस्येला का एवढं महत्त्व आहे तर बघा, अमावस्येच्या दिवशी चंद्र त्या दिवशी नसतो, काळोख असतो त्या दिवशी, आणि पौर्णिमा म्हणजे चंद्र त्या दिवशी पूर्ण गोलाकार असतो, बरोबर. तर याच चंद्राचा परिणाम पाण्यावर होत असतो. चंद्रामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी येत असते आणि आपल्याला मानवी शरीरामध्ये काय आहे, 70% पाणीच आहे. म्हणून चंद्राचा परिणाम जसा अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी होत असतो त्याचप्रमाणे मग आपल्या शरीरावर पण तो काही प्रमाणामध्ये होत असतो. म्हणून आपण जर काही उपाय केले तर खूप गोष्टींपासून आपला वाईट गोष्टींपासून बचाव होतो आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा, कार्तिक अमावस्येला उद्या तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा जसा आपण दिवाळीला लावतो तसा अगदी साधी पंती लावू शकतो. पंती लावा, स्टीलचा लावा, पितळाचा लावा तरी सुद्धा चालेल. मोहरीचे तेल टाकायचे आहे. 2 वातींची एक वात करून तुम्हाला साधा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. देव्हाऱ्याजवळ शक्यतो जास्त वेळ तेवत राहील, अगदी 15-20 मिनिटं तेवत राहील असा नाही, 3-4 तास तो तेवत राहील इतकं तुम्हाला तेल टाकून देव्हाऱ्याजवळ दिवा लावायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि पितरांचा सुद्धा वास असतो. तर अमावस्येच्या तिथीच्या दिवशी बघा, आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा सुद्धा मारायची आहे आणि नैवेद्य म्हणून थोडीशी तुम्ही साखर ठेवली तरी पण चालेल. त्याच साखरेला नंतर मुंग्या लागतात, किडे लागतात आणि ते साखर खाऊन तृप्त होतात, म्हणून पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. म्हणजे एकच वेळेस आपल्याला दोन गोष्टी साध्य होत असतात. हे तुम्ही दर अमावस्येला करत जा आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणं खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच अमावस्येच्या दिवशी आपल्याला दान करायचे आहे. दान नक्की करा. तुम्ही 10 रुपये कमवत असाल तर 1 रुपया असेल तोही तुम्ही दान करू शकता. मी म्हणत नाही की खूप सारे दान करावे, पण जे काही तुमच्याच्याने होईल अगदी थोडे तुम्ही दान करा. त्यामुळे आपल्या धनामध्येच वाढ होत असते. आपल्यातला थोडासा वाटा आपण कोणाला दिला ना तर नेहमी त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि गरजूंना नेहमी दान करा. तुम्ही काहीही दान करा, अन्न करा, वस्त्र करा. आता थंडीचे दिवस आहेत, तुम्ही ब्लँकेट दान करा, चपला दान करा, शॉल दान करा, काहीही वस्तू तुम्ही दान करा. लहान मुलांना, गरजूंना शक्यतो तुम्ही दान करा, कारण त्यांना दान केल्यामुळे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आयुष्यामध्ये कुठलेही संकट, प्रॉब्लेम काही चाललेले असतील, मुलं बाळ होत नाही, नोकरीच्या समस्या असे काही असेल ना तर दान पहिले करत जा. दानामुळे तुमच्या आयुष्यात 100% चांगले दिवस येतात. आणि या सोबतच तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अमावस्येला एकतर तुम्ही गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका किंवा तुम्हाला पंचद्रव्य जे आहे उठण्यासारखे असते, गायीपासून 5 द्रव्यापासून ते बनलेले असते आणि पंचद्रव्य किंवा गंगाजल किंवा गोमूत्र जर आपण टाकून आंघोळ केली ना तर आपल्या शरीराची शुद्धीकरण होते आणि मग कोणीही कितीही वाईट नजरेने आपल्याशी बोलत असेल त्याच्या मनातले आपण भाव ओळखू शकत नाही, कारण समोरच्याचे बोलणे तर ऐकू येते, त्याच्या मनामध्ये काय खरंच सुरू आहे हे कधीही आपण ओळखू शकत नाही. म्हणून त्या वाईट शक्तींचा प्रादुर्भाव आपल्यावर होऊ नये, आपल्याला त्या वाईट गोष्टींचा त्रास होऊ नये, तर त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी अमुक एक दिवशी केल्याने तर मग खूप त्याचा फायदा होतो. आणि बघा, तुमचं घर असेल, तुमचं ऑफिस असेल, तुमचे दुकान असेल, त्याची तुम्हाला जाळं जळमटं काढायची आहे. अमावस्याच्या दिवस आहेत, व्यवस्थित छान साफसफाई करा, एक झाडू फिरवा. मी म्हणत नाही की अगदी दिवाळीसारखी स्वच्छता करा, पण दर अमावस्येला पौर्णिमेला घरातील जाळं जळमटं हे तुम्हाला काढायचेच आहेत.
आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे जे वाहन आहे, वाहनाचे तुम्ही उतारा करा. वाहनांना तुम्ही ज्या लिंबू मिरच्या आपण बांधत असतो तर ते तुम्हाला बांधायचे आहे. नारळाने तुम्ही उतारा करा. मुख्य दरवाजात 7 वेळेस नारळ जो आहे हातात धरून शेंडी समोर ठेवायचे आहे नारळाची. आपण दरवाजाच्या बाहेर उभे राहायचे आहे. 7 वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे म्हणून नारळ उतरवायचा आहे. नंतर अशा ठिकाणी कुणाला त्रास होणार नाही तसे टाकायचे आहे. वाहने पण जागेवरच तुम्हाला सुरू करायचे आहे. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असू द्या, सेम हातामध्ये नारळ धरून आणि प्रत्येक उतार्यासाठी वेगवेगळे नारळ लागतात. हेच उतारा केला नारळ त्याच वाहनांवर असं कधीही चालत नाही आणि उतारा केलेला नारळ कधीही खायचा नाही. ते तुम्हाला एखाद्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, ठीक आहे. आणि घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. देवाला नमस्कार करायचा आहे. बघा, अमावस्या तिथी जशी माता लक्ष्मीला समर्पित आहे तर त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवायची आहे. वादविवाद, कटकटी, भांडणही होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण बघा, माता लक्ष्मी जी आहे ना ती सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे असते आणि अशा ठिकाणी माता लक्ष्मी कधीही राहत नाही, ती तिथून निघून जाते. आणि माता लक्ष्मी गेली म्हणजे काय असते घरामध्ये, अलक्ष्मी येते, अडी अडचणी, मग सगळ्याच गोष्टी, मग आपल्याला आजारपण वगैरे सगळ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नका. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचे अन्न. मेसमध्ये खातो, हॉटेलमध्ये बाहेर खावं लागतं, कारण मी बाहेर राहतो जॉबसाठी, ते चालेल, तिथे तुम्ही पैसे देता, तिथे तुम्ही फुकट खात नाही. पर अन्न काय असतं, जे आपण फुकट खातो, कोणी असंच दिलं की घे ग, घेऊन बघ. अमावस्येच्या दिवशी शक्यतो ते टाळले गेले पाहिजे, एवढी काळजी घ्या. तर बघा, नक्की तुम्ही उद्या अमावस्येला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाण्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी टाकून आंघोळ करा, सांगितल्याप्रमाणे दिवे लावा. त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये खूप फायदा होत असतो या उपायांचा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.